की महाराष्ट्रातले जेवढे आरपीआयचे गट आहेत त्या सर्व आरपीआयच्या गटाला एकत्रित करायचं आणि महाराष्ट्रामध्ये एक सशक्त आंबेडकरवादी पक्ष स्थापन करायचं, हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आम्ही आमच्याही पक्षाच्या नेत्याच्या मागे धावलो, काँग्रेसच्याही मागे धावलो, भारतीय जनता पार्टीच्या मागे धावलो, पण मताच्या पलीकडे त्यांनी फक्त आमचा उपयोग करून घेतला, मतासाठी आम्हाला काही दिलं नाही. कारण आम्ही आता नेत्यांना भेटलो, प्रकाश आंबेडकरांना भेटलो, एवढा गर्विष्ठ नेता मी कधी पाहिला नाही. प्रकाश आंबेडकरांसारखा गर्विष्ठ नेता मी कधीच पाहिला नाही. त्याला खूप गर्व आहे मी नातू असल्याचा. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, तो नातू आहे, प्रकाश आंबेडकर नातू आहे, आम्ही मुलं, आम्ही बाबासाहेबाला बाप म्हणतो, तो नातू आहे. पहिला अधिकार आमचा आहे, नंतर त्याचा. त्यांनी विसरू नये घराणे, बाबासाहेबांनी घराणेशाहीसाठी काम केलं नाही.